गणेशपूर येथे हृदयद्रावक घटना, अखेर बेपत्ता बालकीचा मृतदेह बाहेर. साक्री तालुक्यातील गणेशपूर येथे रविवारी सायंकाळी घडलेल्या भीषण दुर्घटनेनंतर चोवीस तास चाललेल्या अखंड शोध मोहिमेचा शेवटी दुर्दैवी शेवट झाला. कांद्याने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली अचानक सुरू होत साठ फूट खोल व पाण्याने भरलेल्या विहिरीत कोसळली होती. ट्रॅक्टरवर खेळणारी तीन चिमुकलीही या विहिरीत पडली होती. पहिल्याच टप्प्यात ऋतिका संदीप गायकवाड वय तीन हिला जिवंत बाहेर काढण्यात यश आले, तर खुशी दाजू ठाकरे वय तीन हिचा मृतदेह रात्री उशिरा बाहेर काढण्यात आला होता. मात्र परी संदीप गायकवाड वय दोन ही चिमुकली बेपत्ता असल्याने तिला शोधण्यासाठी पाण्याच्या मोठ्या प्रमाणात उपसा करून शोधकार्य सुरू ठेवण्यात आले. रात्रभर आणि दुसऱ्या दिवशीही अखंड सुरू असलेल्या बचाव मोहिमेनंतर अखेर चोवीस तासानंतर परीचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यात यश आले. या कार्यात गावातील धाडसी पोहणारे रोहिदास सरक व भैया सरक महिरे यांनी विहिरीत उतरून महत्त्वाची भूमिका बजावली आणि परीला बाहेर काढण्यात निर्णायक मदत केली. घटनेची माहिती मिळताच पी I Deepak Valvi यांच्या नेतृत्वाखाली साक्री पोलीस पथकाने जेसीबी, विहिरीत उतरणारे विशेष तरुण आणि दिघावे, कासारे, छाईल, सायने परिसरातील गावकऱ्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून शोधकार्याला गती दिली. माजी जिल्हा परिषद सदस्य गोकुळ परदेशी, ऋतुराज ठाकरे आणि सुमित नागरे यांनीही घटनास्थळी दाखल होऊन मदतकार्य अधिक वेगाने मार्गी लावले. गाव शोकाकुल झाले असून सलग दोन निष्पाप जीवांचे हे दुःखद निधन हृदय पिळवटून टाकणारे आहे. साक्री रस्त्यावरील एस आर पी एफच्या पाचशे क्वार्टर वसाहतीत पुन्हा एकदा बिबट्याचा मुक्त संचाराने नागरिक भयभीत झाले आहेत. शनिवार रात्री नऊ ते दहाच्या सुमारास बिबट्या परिसरात फिरताना दिसल्याचा प्रत्यक्षदर्शींचा दावा. वसाहतीत हजारो नागरिक व लहान मुले सतत ये जा करत असल्याने मोठा अनर्थ टळल्याची चर्चा. मागील वर्षीही या परिसरालगतच्या जिमखान्यात बिबट्या आढळल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा त्याची उपस्थिती भीतीदायक ठरत आहे. जंगलाच्या जवळील वसाहतीत बिबट्याचा वावर वाढल्याने नागरिकांनी सायंकाळनंतर बाहेर पडणे बंद केले आहे. या पार्श्वभूमीवर पिंजरा लावून बिबट्या जेरबंद करावा तसेच ड्रोन कॅमेराद्वारे तात्काळ शोध मोहीम राबवावी अशी मागणी करण्यात आली आहे. कारवाई न झाल्यास शिवसेनेच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देत परिस्थिती गंभीर असल्याचे स्पष्ट करण्यात आले. वनविभागाच्या तातडीची हस्तक्षेपाची अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त होत आहे.